तुमचं आयुष्य तुम्हीच बदलणार. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज 11वा दिवस आहे. तर आजचा हाच विषय आहे, आपलं आयुष्य आपणच बदलणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचे विचार तुमचं उद्याचं आयुष्य तयार करत असतं. नकारात्मक विचार हे आयुष्यात अडथळे निर्माण करतात आणि सकारात्मक विचार हे आयुष्यात संधी निर्माण करतात. तर आता तुम्हीच ठरवा, नकारात्मक विचार करून आयुष्याचा वेळ वाया घालवायचा का सकारात्मक विचार करून आयुष्यात संधी निर्माण करायची. सतत विचार करण्यापेक्षा या क्षणापासून कार्य करायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्याची दिशा ही तुम्हीच ठरवत असता. जग तुम्हाला सल्ले देत असतं, परंतु त्या सल्ल्यांमध्ये तुम्हाला उत्तम काय जमतं, तुम्हाला काय आवडतं. आपल्या आजूबाजूचे लोक नेहमी आपल्याला सल्ला देतात, हा बघ हा इंजिनियर आहे, हा जावा डेव्हलपर आहे, त्याला 1 लाख सॅलरी आहे, तू पण हा कोर्स कर, तुला पण 1 लाख सॅलरीचा जॉब मिळेल. पण असं होतं का? नाही होत. तुम्हाला खरंच इंजिनिअरिंगची, सॉफ्ट स्किलची, कम्प्युटरची आवड आहे का? तुमच्याने जावा डेव्हलपर नुसती नोकरी करणं नसते, असा कोणता पण एखादा विषय असो त्या क्षेत्रामध्ये नोकरी मिळवू शकता का? तिथं गेल्यावर 1 लाखाच्या पगारा एवढी काम करण्याची तुमची मानसिकता, तुमच्याकडे हुशारी आहे का? नुसतं इंजिनियर असणे महत्त्वाचं नाही. तर लोकांचे सल्ले ऐका, परंतु दुसऱ्याला पाहून काहीच करू नका. त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवत आहे. स्वतःचं आयुष्य आपण स्वतः ठरवत असतो. स्वतःला उत्तम प्रकारे माहीत असतं की आपल्याला काय जमतं, आपल्याला काय जमत नाही, आपल्याला कशामध्ये इंटरेस्ट आहे, आपल्याला कशामध्ये इंटरेस्ट नाही. कधी कधी असं असतं, एखादी गोष्ट आपण कधी केलेली नसती पण ती आपल्याला आवडत असते आणि तशी गोष्ट आपण जर शिकण्याला सुरुवात केली ना, त्यात आपल्याला कंटाळा पण येत नाही आणि आपल्यालाच आश्चर्य वाटायला लागते की ही गोष्ट तर मी विचारही केला नव्हता मला जमेल, परंतु मी जेव्हा शिकायला सुरुवात केली तेव्हा मला ही लवकर जमली. का जमली? कारण ती गोष्ट बघायला, ऐकायला ते क्षेत्र तुम्हाला आवडत होतं म्हणून ती गोष्ट तुम्हाला लवकर जमली. तर सगळ्यांचा ऐका, नंतर विचार करा तुमच्यासाठी काय योग्य आहे, तुमच्याकडे किती फायनान्स आहे, तुमचं वय किती आहे, त्यानुसार कमीत कमी वेळेमध्ये आयुष्यात पुढं कसं जायचं हे ठरवा. तुमची शिस्तच तुमचं भविष्य ठरवते. शिस्तीशिवाय आपण काहीही बनवू शकत नाही. सोपं उदाहरण, एखादा लहान मुलगा किंवा कोणत्याही वयातला व्यक्ती आजपासून कराटे शिकायला सुरुवात केले तर येणाऱ्या 4 ते 5 वर्षामध्ये तो नक्कीच ब्लॅक बेल्ट होणार. परंतु यासाठी शिस्तबद्ध राहावं लागेल, रोज सकाळी उठावं लागेल, रोज 1-2 तास द्यावे लागेल. कधी कंटाळा येईल, जग तेव्हा झोपलेलं असेल, काही असेल, कधी थंडी असेल, कधी पाऊस असेल, परंतु त्याला ते कार्य सतत करावंच लागेल. तर ही गोष्ट शिस्त असल्याशिवाय होत नाही. मी आज केली, मी उद्या केली नाही, नाही 10 दिवस केली, पुन्हा सोडून टाकली, असं केल्याने ब्लॅक बेल्ट मिळेल का? नाही. छोटीशी गोष्ट आहे, शिस्तीशिवाय आणि वेळ दिल्याशिवाय या आयुष्यामध्ये आपण काहीही बनू शकत नाही.
बहाणे तुमचे आयुष्य बदलत नाही. अन उद्या हे एवढं करूया, आजचा दिवस असू दे, हे जे म्हणणं आहे हे आयुष्याचा सर्वात मोठा अडथळा आहे. या उलट निर्णय घेण्याची क्षमता, या क्षणापासून निर्णय घेण्याची क्षमता आयुष्याचं स्वप्न पूर्ण करते. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःचे निर्णय घ्या. कदाचित जोपर्यंत तुम्ही आयुष्यामध्ये सक्सेस होणार नाही, प्रगती करणार नाही, पुढे जाणार नाही, तेव्हा जग तुमच्यावर हसेल, काहीही बोलेल, त्याकडे लक्ष देऊ नका. परंतु ज्या दिवशी तुम्ही काहीतरी बनाल, आयुष्यामध्ये पुढे जाल, त्या दिवशी हे जग सगळं, जे लोक विरोधात होते ते सुद्धा तुमच्या माघाऱ्या तुमच्या बाजूने बोलायला लागतील. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, दुसऱ्यांचे निर्णय ऐकून स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका. कारण आपणच आपल्याला सर्वात चांगलं ओळखत असतो, कुणी आपल्याला ओळखत नसतं. आपल्याजवळ कितीही चांगला व्यक्ती असू दे, खूप वेळेस काही व्यक्ती म्हणतात तू हे करूच शकत नाही, आणि ती व्यक्ती त्या क्षेत्रात आयुष्यामध्ये खूप पुढे गेलेली असते. तर याचा अर्थ त्या व्यक्तीला स्वतःवर विश्वास होता की मी हे करू शकतो. दुसऱ्यानी म्हणल्याने आपण आपला मनातला विचार का कमी करून घ्यायचा? आपल्याला जज करणारं जग कोण आहे? तुम्हाला सर्वोत्तम तुम्ही काय आहेत हे माहीत आहे. तर स्वतःचा निर्णय हा स्वतः घ्या, त्यावर ठाम राहा. मग आयुष्यात वाईट दिवस येवो, चांगला दिवस येवो, त्याला समोर जाण्याची क्षमता सुद्धा ठेवा. Self belief is a super power. स्वतःवर विश्वास ठेवा, यापेक्षा जगामध्ये मोठी कोणतीही शक्ती नाहीये. तुम्ही दुसऱ्याला नाही सांगितलं तरी स्वतःला आयुष्यात पुढे ढकला. तुम्ही स्वतः स्वतःला आयुष्यामध्ये मागे किंवा पुढे नेऊ शकता. दुसऱ्यांना ब्लेम करू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कमी पडलेला आहात म्हणून तुम्ही जिथं आहात तिथे आहात. तुम्हाला काय उत्तम जमतं याच्यावर कार्य करा, त्या दिशेने रोज 1-2 तास द्या, त्याला काय काय लागतं त्यानुसार मेहनत करा, त्याबद्दल सारं काही शिका आणि आयुष्यात पुढे जा. तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घ्या सर्वप्रथम, नंतर स्वतः त्यावर कार्य करा. आपणच आपल्याला उंच ठिकाणी नेऊ शकतो, आपल्याला दुसरे कुणीही नेऊ शकत नाही. प्रत्येक जण मदतीचा हात देऊ शकतो, परंतु वरी आपल्याला स्वतःला चढायचं असतं. आपण या जगामध्ये एकटे जन्माला आलेलो आहोत आणि एकटेच मरणार आहोत. मग प्रवासामध्ये दुसऱ्यांचा सहभाग कशाला? वैयक्तिक प्रवासामध्ये आयुष्यात नाती संबंध ही तर असणारच आहे, जी समाज आणि सोसायटीने लावलेली आहे. त्या व्यतिरिक्त आपण काय आहोत हे आपल्यालाच चांगलं माहीत असतं. आपल्याला काय उत्तम जमतं, आपण कोणत्या क्षेत्रात सर्वोत्तम स्थान मिळवू शकतो. गोष्ट खूप छोटीशी का असेना, त्यावर खूप मेहनत करा आणि भारतामध्येच नव्हे पूर्ण जगामध्ये सर्वोत्तम बनण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हाल. तुम्ही स्वतःच्या आयुष्यात स्वतःचा घेतलेला निर्णय ही तुमची आयुष्याची खरी ओळख बनत असते.
प्रत्येक निवड ही तुमच्या स्वभावाला, भविष्याला आकार देत असते. म्हणून दुसऱ्यांचे निर्णय ऐकून त्यानुसार काही शिकवू नका. तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय उत्तम जमतं हेच शिका. तुमच्यात किती क्षमता आहे हे तुम्ही ठरवता. मर्यादा मनात आणि विचारात असते, वास्तविकता ही वेगळी आहे. मन, विचार हे अमर्याद आहे. तुम्ही जे इच्छिल त्यानुसार तेवढे कर्म केले तर तुम्हाला ती गोष्ट या जीवनात निश्चितच मिळणार. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, आयुष्यामध्ये पुढे जा. प्रेरणा ही बाहेरून मिळत असते, पण खरा बदल हा आपल्या आतून, अंतर्मनातून, आपल्या विचारातून घडत असतो. मग जेव्हा आपल्या आतून बदल घडत असेल तर निर्णय दुसऱ्यांचे कसे? निर्णय सुद्धा स्वतःच्या आयुष्याचे स्वतःचेच असावे. सर्वप्रथम स्वतःचे निर्णय घेण्यास सुरुवात करा. विचार तुम्ही स्वतः निर्णय घ्यायला खंबीर झालात तर तुमचं आयुष्य तुमच्या मनासारखा आकार घ्यायला सुरुवात करतो. तुमचं आयुष्य बदलणार तुम्हीच. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज हा 11वा दिवस होता. या अगोदरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर या सिरीजमध्ये तुम्हाला पूर्ण फर्स्टपासून आजपर्यंतचे व्हिडिओ मिळून जातील. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, त्याचा विषय आवडला असेल, थोडीशी जरी आयुष्यात प्रेरणा मिळाली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.